काँग्रेसचे आमचे सहकारी काय, त्यांच्यावरती जास्त बोलण्यात काय मजा नाही, कारण ते कधी नॉट रिचेबलच असतात, कधी या मतदारसंघामध्ये दिसले नाही किंवा या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी त्यांची काही पावलं चालू नाहीत. साहेब, या मतदारसंघामध्ये मी एक साखर कारखाना चालवतोय. गेले 15 वर्ष सातत्य ठेवून मी या मतदारसंघामध्ये शेतकरी केंद्रबिंदू मानून या मतदारसंघाचं काम केलंय. शेतकऱ्यांना हातभार लावण्याचं मी काम केले साहेब. कुठं ना कुठं त्याचा फायदा तरुण बेरोजगारांना झालाय. असाच यापुढे मतदारसंघामध्ये भैरवनाथाच्या माध्यमातून आणि आपण जो विश्वास दिलाय त्या माध्यमातून मी इतर गोष्टीचा सुद्धा काम करणार आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना एखादं शैक्षणिक संकुल असावं, ज्या लोकांना, माझ्या मुलांना, माझ्या तरुण भगिनींना इथं शिक्षण घेता येईल. पुणे, मुंबई, सांगली, सातारा या मोठ्या शहरामध्ये न जाता याच भागामध्ये त्यांना शिक्षणाची सोय होईल, अशा पद्धतीचं एखादं शैक्षणिक संकुल असावं या लोकांची मागणी आहे. येत्या काळामध्ये ती मी सुरू करून पूर्ण करेन. येणाऱ्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस, 5 नंबरचं बटन आपल्याला मिळालंय. त्या बटनापुढचं, त्या बटनाचं, त्या चिन्हावरचं बटन दाबून बहुमताने विजयी करा आणि कामाचा माणूस निवडा. प्रत्येक सालात आपण कामाचा गडी बदलतो, तसाच हा जुना झालेला चुकार गडी बदला, नवीन गडी कामाला ठेवा. हा नक्कीच तुमचं काम करेल एवढी ग्वाही देतो. पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन परत एकदा विनंती देतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.